खुशखबर, खुशखबर, खुशखबर! नातेपुते येथे श्री संत बाळूमामा कृपाआशीर्वादाने खास दिवाळीच्या शुभमुहूर्तावर ग्राहकांच्या आग्रहाखातर भव्य दोन मजली शेंडगे यांचं शेंडगे कापड दुकान, होलसेल टेक्स्टाईल मार्केट, नातेपुते या भव्य दुकानाचे उद्घाटन. आमची खास वैशिष्ट्ये: दर्जेदार क्वालिटीच्या कपड्यांचे भव्य दोन मजली दालन, सर्व काही एका छताखाली. लग्न बस्ता सर्वात स्वस्त आणि होलसेल दरात. सर्व प्रकारचे कपडे होलसेल दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण शेंडगे कापड दुकान. ग्राहकांची काळजी, विनम्र आणि तत्पर सेवा. आमच्याकडे होलसेल दरात उत्तम क्वालिटीच्या साड्या, शालू, पैठणी, सर्व डिझाईनच्या प्रिंटेड आणि काठपदर साड्या, ते पण होलसेल दरात. Suiting, shirting, ladies, gents, jeans, shirt, pant, T shirt, top, kids wear, असंख्य व्हरायटीज. यंदाच्या दिवाळीची खरेदी फक्त शेंडगे कापड दुकानातूनच.